सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय पंधरावा भाग पाचवा. जसा अग्नीचा डोंगर कोणत्याही बीजाचा अंकुर घेत नाही त्याप्रमाणे ज्यांच्या मनामध्ये कोणताच विकार उत्पन्न होत नाही. समुद्रमंथनाच्या वेळी मंदार पर्वताची रवी केली होती, ती मंदार पर्वताची रवी क्षीरसागरातून काढल्यावर तो क्षीरसागर जसा शांत राहिला त्याप्रमाणे ज्यांच्या अंतःकरणात कामरूपी लाटेची उसळी उत्पन्न होत नाही, जसा षोडश कलांनी युक्त चंद्र कोणत्याही बाजूला अपूर्ण दिसत नाही त्याप्रमाणे कसलीही इच्छा उत्पन्न होणे हे न्यून ज्यांचे ठिकाणी नसते त्या पुरुषाची गोष्ट निरुपम आहे. तेव्हा त्या पुरुषाचे मी किती वर्णन करू? ज्याप्रमाणे वायूच्या जोरापुढे रजकरणाचा रजकणांचा टिकाव लागत नाही त्याप्रमाणे ज्यांना विषयांचे नाव देखील आवडत नाही, याप्रमाणे आत्मज्ञान म्हणून प्रसिद्ध असलेल्या अग्नीने जे कोणी असे वर्णन केल्याप्रमाणे केलेले आहेत ते त्या आत्मस्वरूपात जसे सोन्यात सोने मिळ मिळते त्याप्रमाणे मिळतात. परंतु येथे म्हणजे कोणाच्या कोणत्या को ठिकाणी असे देखील काही तू विचारशील तर तुला सांगतो. तर ज्या ठिकाणाला नाश नाही ते ते ठिकाण होय. जे पाहण्याचा विषय म्हणून पाहिले जाते व जे ज्ञानाचा जाणण्याचा पदार्थ म्हणून समजले जाते किंवा जे काही एक विशेष प्रकारचे आहे असा ज्याविषयी व्यवहार होतो असे जे आहे त्यापैकी जे नाही तेथे ते मिळतात. ते पद सूर्य प्रकाशित करीत नाहीत, चंद्र प्रकाशित करत नाही, अग्नी प्रकाशित करत नाही. ज्या ठिकाणी गेल्यावर परत मागे पाऊलच घेत नाहीत ते माझे अत्यंत श्रेष्ठ निजधाम होय. परंतु दिव्याच्या दिपवून टाकणाऱ्या प्रकाशाने जे प्रकाशले जाते अथवा चंद्र ज्याला प्रकाशित करतो त्यांचीच गोष्ट काय सांगावी? सूर्यही ज्याचे प्रकाशन करतो. वरील तीन प्रकारच्या प्रकाशांनी जगातील सर्व वस्तूंचे दिसणे म्हणजे ज्याला आत्मस्वरूपाला न पाहणे होय. कारण की आत्मस्वरूपाला पाहण्यात इतर वस्तूंचा निरास होतो. जे आत्मस्वरूप लपले असता विश्व भासते, आत्मस्वरूपाच्या अज्ञानात विश्व भासते. ज्याप्रमाणे शिंपीचे शिंप म्हणून यथार्थ ज्ञान जसजसे नाहीसे होते तसतसे त्या शिंपीवर मिथ्या भासणारे रूप खरे आहे असे भासावयास लागते. अथवा दोरीच्या यथार्थ स्वरूपाचे अज्ञान असता सापाचा भास जास्त दृढ होतो. त्याप्रमाणे चंद्र सूर्य इत्यादी जी ही मोठमोठाली तेजे आहेत ती ज्या आत्मवस्तूच्या अज्ञानात प्रकाश करतात ती आत्मवस्तू केवळ तेजाची रास आहे आणि ती आत्मवस्तू सर्व प्राण्यांमध्ये आत्मत्वे करून सारखी व्याप्त आहे व जी चंद्रसूर्याच्या मनात प्रकाशते. म्हणून वस्तूच्या प्रकाशाच्या मानाने चंद्र सूर्य हे अंधारात पडतात, निस्तेज होतात. याकरता तेजस्वी वस्तूंमध्ये जे तेज आहे ते वस्तूंचे अंग आहे. आणि ज्याप्रमाणे सूर्योदयी चंद्रासह नक्षत्रे लोपतात त्याप्रमाणे ज्या आत्मवस्तूच्या आका प्रकाशात चंद्र सूर्यासह सर्व जग लोपून जाते अथवा जागे झाल्यावर जसा स्वप्नातील पसारा नाहीसा होतो अथवा संध्याकाळी जसे मृगजळ राहत नाही त्याप्रमाणे ज्या आत्मवस्तूच्या ठिकाणी कोणताच भास नाही अर्जुना, ते माझे मुख्य ठिकाण आहे असे समज.
तेथे निजधामाच्या ठिकाणी जे लोक गेले ते पुन्हा मागे पाऊल घेत नाहीत, म्हणजे पुन्हा जन्माला येत नाहीत. ते कसे तर जसे महासागरास मिळालेले नद्यांचे ओघ जसे माघारी येत नाहीत तसे, अथवा मिठाची हत्तीण ज्याप्रमाणे खाऱ्या समुद्रात घातली असता ती जशी माघारी येतच नाही, अथवा आकाशात मिळालेल्या अग्नीच्या ज्वाळा जशा परत येत नाहीत, ज्याप्रमाणे तापलेल्या लोखंडाकडून पाण्याला परत येणे नाही, त्याप्रमाणे शुद्ध ज्ञानाने जे माझ्या स्वरूपी मिळाले त्यांना पुनर्जन्माचा मार्ग मोडला, त्यांना पुनर्जन्म नाही. येथे देव असे बोलल्यावर बुद्धिरूपी पृथ्वीचा राजा जो अर्जुन तो म्हणतो, महाराज, हे आपले आत्मबोध सांगणे हा मोठा प्रसाद आहे, परंतु माझ्या एका विनंतीकडे लक्ष द्यावे. तर महाराज, जे पुरुष देवाशी स्वतः एक होतात, तुमच्या स्वरूपाशी ऐक्याला पावतात व मग माघारी येत नाहीत, ते पुरुष मूळचे आपल्याशी देवाशी भिन्न असतात अथवा अभिन्न असतात. जर ते पुरुष स्वरूपे करून मूळचे अभिन्न असतील तर ते माघारी येत नाहीत हे आपले म्हणणे विसंगत आहे. कारण की हे आपले म्हणणे खरे असेल तर मग फुलात गुंग झालेले भ्रमर खरोखर फुलेच व्हावयास पाहिजेत. स्वरूपाने लक्षाहून वेगळे असलेले बाण लक्षाला शिवून लक्षरूप न होता जसे पुन्हा वेगळे पडतात, तसे ते पुरुष देवाच्या स्वरूपाला स्पर्श करून देवाशी ऐक्याला न पावता पुन्हा माघारी येतीलच, म्हणजे वेगळे पडतील. अथवा ते पुरुष जर स्वभावतः तूच असले, म्हणजे त्यांचे व तुझे स्वरूप मूळचे एकच असले, तर मग कोणी कोणाला मिळवायचे? शस्त्राने आपण आपल्याला कसे रुपवायचे? देवा, म्हणून तुझ्याशी अभिन्न जे जीव त्यांचा तुझ्याशी संयोग अथवा वियोग होतो हे म्हणता येत नाही. कसे तर जसे शरीर व शरीराचे अवयव यांचा संयोग अथवा वियोग म्हणता येत नाही त्याप्रमाणे, आणि तुझ्याशी जे सदा अभिन्न आहेत त्यांना कोणत्याही दिवशी तुझ्यात मिळता यावयाचे नाही, मग ते तुझ्या स्वरूपाहून माघारी येतात अथवा येत नाहीत ही कसली व्यर्थ समजूत. तरी तुला तुझ्या स्वरूपाला पाहून माघारी येत नाहीत ते कोण? हे सर्व बाजूला मुख असलेल्या देवा, हे मला समजावून सांगा. अर्जुनाने अशी शंका व्यक्त केल्यावर तो जाणत्यांमध्ये श्रेष्ठ असलेला श्रीकृष्ण परमात्मा आपल्या शिष्याचा बोध पाहून संतुष्ट झाला. मग देव म्हणतात, हे विशाल बुद्धीच्या अर्जुना, माझ्या स्वरूपी ऐक्याला पाहून जे पुन्हा माघारी येत नाहीत त्यांच्या मूळ स्वरूपासंबंधाने ते वेगळे आहेत व वेगळे नाहीत हे दोन्हीही प्रकार संभवतात. जर खोल विचाराने आत्मदृष्टीने पाहिले तर ते पुरुष स्वभावतः मद्रूपच आहेत आणि जर वरवरच्या दृष्टीने देहदृष्टीने पाहिले तर ते भिन्न माझ्याहून वेगळे आहेत असेही वाटतात. ज्याप्रमाणे लाटा उत्पन्न होत असता त्या पाण्याहून वेगळ्या आहेत असे दिसते, पण सहज विचार करून पाहिले तर त्या लाटा केवळ पाणीच आहेत. अथवा आकाराच्या दृष्टीने पाहिले असता दागिने सोन्याहून भिन्न आहेत असे वाटते, मग विचाराच्या दृष्टीने पाहिले असता ते दागिने सर्व सोनेच आहेत. त्याप्रमाणे ज्ञानाच्या दृष्टीने पाहिले तर अर्जुना, ते पुरुष माझ्याशी अभिन्नच आहेत. दुसरे वेगळेपण उत्पन्न होते ते अज्ञानामुळे होते. आणि खरोखर वस्तुविचाराने आत्मदृष्टीने पाहिले असता मी जो एक त्या मला दुसरे कोठले की जे वेगळे आहे किंवा एक आहे असा व्यवहार होऊन तद्द्वारा उघड करता येईल. जर सर्वचे सर्व आकाश पोटात घालून सूर्यबिंबाने ब्रह्मांड गोल व्यापून टाकला तर त्या सूर्याचे प्रतिबिंब कोठे उत्पन्न होईल आणि त्याची किरणे कोठे शिरतील? अथवा कल्पांतकाळाचे जे आब्रह्मस्तंभपर्यंत उदक असते ते उदक अनेक नद्यांच्या प्रवाहाचे पाणी भरून बनले आहे काय? एवढ्याकरता मी जो एक अविक्रिय त्या मला अंश कोठले? परंतु पात्राच्या संबंधाने नदीचे पाणी सरळ असता पण वाकडे झाले. पाण्याच्या संबंधाने पाण्यात प्रतिबिंबित झाल्याने सूर्याला दोनपणा आला, बिंबपणा व प्रतिबिंबपणा. हे आकाशा चौकोनी अथवा वाटोळे असे कशाने मिळणार आहे? परंतु आकाश जेव्हा घटाकडून अथवा मठाकडून वेष्टिले जाते तेव्हा असेही वाटोळे किंवा चौकोनी असते. निद्रेच्या आधारावर उत्पन्न झालेल्या स्वप्नात जेव्हा निजणारा आपण राजा म्हणून प्रगट होतो तेव्हा त्याच्या एकट्याकडून स्वप्नातील सर्व जग भरले जात नाही काय? अथवा हिणकस धातू मिसळला असता शंभर नंबरी सोने जसे निरनिराळ्या कसाला येते त्याप्रमाणे शुद्ध जो मी तो मी जेव्हा आपल्या मायेने वेटाळला जातो तेव्हा माझ्या ठिकाणी एक अज्ञानाचा मुख्यतः व्यवहार होतो. त्या योगाने मी कोण अशा सं संशयास आरंभ होतो आणि मग विचार करून देह मी असा निश्चय होतो. जीवलोकामध्ये जीवरूप पावलेला माझाच सनातन अंश प्रकृतीच्या ठिकाणी स्थित अशा मनासह सहा इंद्रियांना ओढून घेतो. याप्रमाणे जेव्हा आपल्या स्वतःच्या विषयीचे ज्ञान शरीर तेच आपण इतके मर्यादित होऊन व्यापक स्वरूपापासून अलग होते त्यावेळेस त्याच्या मर्यादितपणाच्या धर्मावरून तो माझा एक भाग आहे असे वाटते. समुद्र हा वायूच्या योगाने लाटांच्या आकाराने प्रगट होतो. तो लाटांचा आकार जसा समुद्राचा लहानसा अंश असा दिसतो त्याप्रमाणे अर्जुना, जड देहाला सचेतन करणारा आणि त्या एकदेशी देहासंबंधाने अहंकार उत्पन्न करणारा जो मी जीवलोकात जीव असा वाटतो. जीवाच्या ज्ञानाला जी ही घडामोड चाललेली दिसते ती जीवलोक या शब्दाचा अर्थ होय. अर्जुना, शरीर उत्पन्न झाले असता मी जन्मास आलो व ते नाहीसे झाले म्हणजे मी मेलो अशी जी खरोखरच समजूत होऊन बसलेली असते त्या समजुतीस मी जीवलोक अथवा संसार म्हणतो. अशा प्रकारच्या जीवलोकात तू मला अशा तऱ्हेने पहा की ज्याप्रमाणे चंद्र हा प्रतिबिंब रूपाने पाण्यात असून बिंबरूपाने पाण्याबाहेर आहे त्याप्रमाणे पहा. अर्जुना, स्फटिकाचा तुकडा केशरावर ठेवला असता पाहणाराला तो तांबड्या रंगाचा आहे असे वाटते, परंतु वास्तविक पाहिले असता तो तर स्फटिक स्वरूपाने तांबडा नाही. त्याप्रमाणे जरी जीवलोकाच्या व्यापारात मी सापडलो आहे असा भासलो तरी माझा आरंभरहितपणा नाहीसा होत नाही व त्याचप्रमाणे माझा अक्रियपणा, कर्मरहितपणा मोडत नाही. परंतु असे असूनही मी कर्ता भोक्ता आहे असे जे वाटते ती भ्रांती आहे असे समज. फार काय सांगावे, निर्लेप जो आत्मा तो अविद्याकार्य जे शरीर त्याच्याशी एक होऊन शरीराचे धर्म आपल्या ठिकाणी पाहू लागतो. शरीराचे धर्म जे जन्ममरणादी त्याचा आपल्यावर अभ्यास करतो. मनारहित मनासहित श्रोत्र आदी करून जी सहा ज्ञानेंद्रिय जी वास्तविक प्रकृतीची कार्य करीत असताना ती माझी आहेत म्हणून जीव व्यापार करण्यास प्रवृत्त होतो. ज्याप्रमाणे एखाद्या संन्याशाने स्वप्नामध्ये आपण आपले कुटुंब व्हावे आणि मग त्या बायका मुलांच्या मोहाने इकडे तिकडे धावावे, त्याप्रमाणे आत्मा आपल्या मूळ स्वरूपाला विसरून आपणच प्रकृती शरीर आहोत असे समजून पुन्हा विषयोपार्जनद्वारा शरीरालाच भजतो. जीवात्मा मनाच्या रथावर आरूढ होऊन मनाचा आश्रय करून श्रवणेंद्रियाच्या द्वाराने निघतो आणि मग शब्दांच्या रानात प्रवेश करतो. तोच प्रकृतीचा लगाम त्वचेकडे वळवून मग स्पर्श विषयरूपी भयंकर रानात जातो. कोणा एका वेळेला नेत्रांच्या द्वारा बाहेर पडून रूपाच्या डोंगरावर मोकाट फिरतो अथवा जिव्हाद्वारे बाहेर पडून रसाची दरी पोट भरावयास लागतो अथवा अर्जुना जिव्हाद्वारे बाहेर पडून रसाची दरी पोट भरावयास लागतो अथवा याच नाकाच्या द्वाराने देहाचा स्वामी जो जीव तो बाहेर निघतो व मग गंधविषयीची भयंकर राने ओलांडतो. अशा तऱ्हेने देह व इंद्रिय यांचा स्वामी जीव तो मनास हाताशी धरून शब्दाधिक विषयांचा समुदाय भोगतो. जे नवीन जन्मातले नवीन शरीर पावतो आणि जे पूर्वीच्या जन्मातले जीर्ण शरीर टाकून देतो त्यामध्ये आणि त्यामधून तो जीवरूपी ईश्वर गंधाश्रयापासून पुष्पादिकांपासून वायू ज्याप्रमाणे गंध नेतो त्याप्रमाणे ही इंद्रिय घेऊन जातो. परंतु कर्ता भोक्ता अशी जीवाची स्थिती तेव्हाच दिसते की जेव्हा तो जीव कर्मानुसार एखाद्या स्थूल देहात प्रवेश करतो. अर्जुना, जसा एखादा पुरुष ऐश्वर्यसंपन्न व विलासी आहे हे तेव्हाच ओळखता येते की जेव्हा तो एखाद्या अशा राजधानीच्या ठिकाणी राहावयास येतो, त्याप्रमाणे अहंकाराचे आधिक्य अथवा विषय व इंद्रिय यांचा धुमाकूळ यांची स्पष्टता त्याच वेळेला दिसून येते की जेव्हा जीवाला कर्मानुसार एकदा स्थूल देह प्राप्त होतो. अथवा जीव जेव्हा एका शरीरास टाकतो तेव्हा तरी तो आपल्याबरोबरच हा इंद्रियांचा समुदाय त्या शरीरातून काढतो व आपल्याबरोबरच तो इंद्रिय समुदाय दुसऱ्या शरीरात घेऊन जातो. अपमान केलेला अतिथी ज्याप्रमाणे अपमान करणाराची पुण्यरूप संपत्ती घेऊन जातो अथवा दोरा तुटला असता तो सूत्रधार कळसूत्री बावल्यांची गती हलणे चालणे घेऊन जातो अथवा मावळत्या सूर्याकडून ज्याप्रमाणे लोकांच्या दृष्ट्या नेल्या जातात त्या दृष्टांत राहू दे, वाऱ्याकडून जसा सुवास नेला जातो त्याप्रमाणे अर्जुना देहराज जो जीव तो एका देहातून बाहेर पडला असता आपल्याबरोबर मनासह पाच ज्ञानेंद्रिय नेतो. श्रोत्र, चक्षु, त्वक, जिव्हा आणि घ्राण तसे मन यांचा अंगीकार करून ती पुन्हा मांडून हा आत्मा शब्दादी विषयांचा उपभोग घेतो. मग इहलोकी अथवा स्वर्गात तो जीव जेथे ज्या देहाचा आश्रय करतो तेथे त्या देहात मनादिकांचा पुन्हा तसाच विस्तार करतो. अर्जुना, जसा दिवा मालवला असता तो प्रभेसह जातो, मग लावला असता त्यावेळी लावलेल्या ठिकाणी पूर्वीप्रमाणेच प्रकाशतो. परंतु अर्जुना, अशा या व्यवहारामध्ये अव्य अविचारी लोकांच्या दृष्टीला एवढे हे वाटतेच की आत्मा देहाला आला, जन्माला आला आणि त्या आत्म्यानेच विषय भोगला अथवा आत्मा देहातून गेला, हे सर्व तो खरेच मानतो. सहज विचार करून पाहिले तर जन्माला येणे व मरणे अथवा कर्म करणे आणि कर्माचे फळ सुखदुःख ते भोगणे हे धर्म प्रकृतीचे म्हणजे देहाचे असताना तो अविचारी मनुष्य ते आत्म्याचे धर्म आहेत असे मानतो. शरीर सोडून जात असताना, ध शरीर धरून राहत असताना, विषयांचा उपभोग घेत असता अथवा सुखादी गुणांनी युक्त असता याला आत्म्याला देहाहून वेगळा असा अज्ञानी पाहू शकत नाहीत. ज्ञानरूपी चक्षुने युक्त असलेले पाहतात. त्यापैकी यत्न करणारे योगी असतात, ते याला आत्म्याला स्वतःमध्ये स्थित असा पाहतात. यत्न करणारे पण ज्यांचे मन संस्कृत नाही, ज्यांना वैराग्य नाही, असे अविवेकी यत्न करून देखील आत्म्याला पाहू शकत नाहीत. परंतु लहानसा देह उत्पन्न झाला आणि त्या देहाचे ठिकाणी चेतना प्रकट झाली की त्या हालचालीच्या योगाने आत्मा जन्मास आला असे म्हणतात. त्याप्रमाणे त्या चेतनेच्या जीवाच्या संगतीने इंद्रिये आपापल्या विषयात व्यवहार करतात. अर्जुना, त्या व्यवहार करण्यालाच जे अविच अविचारी लोक जीवाचे भोगणे असे म्हणतात. नंतर भोग क्षीण झाल्यावर देह आपोआप पडला म्हणजे ती हालचाल दिसली नाही की त्यावेळी अर्जुना आत्मा गेला असे ओरडतात. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.